जनतेचा आवाज, Marathi News 24. केंद्र सरकार व राज्य सरकारकडील डॉक्टरांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मार्ड संघटनेतर्फे बेमुदत संप. मिरज शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून सरकारचा केला निषेध. कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी मार्ड संघटनेने बेमुदत संप पुकारला आहे. आज मिरज शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून जोरदार घोषणा देत केंद्र व राज्य सरकारचा निषेध केला. केंद्रीय प्राधिकरणाकडून या गुन्ह्याचा तात्काळ निष्पक्ष तपास करावा, आंदोलन करणाऱ्या सहकाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करू नये, केंद्रीय आरोग्य सेवांच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना करून संरक्षण कायदा अंमलात आणावा, पूर्णपणे कार्यरत CCTV व सुसज्ज रक्षकांसह सुरक्षाच्या कडक उपाययोजना कराव्यात, निवासी डॉक्टरांना दर्जेदार वसतिगृहे तसेच कॉल रूम्स उपलब्ध करून द्याव्यात. डॉक्टर सुरक्षेच्या 5 मागण्या प्रलंबित आहेत, त्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत डॉक्टरांनी बेमुदत संप सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून डॉक्टरांनी आंदोलन करीत अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांना मागण्यांचे निवेदन दिले. संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल भडभडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे.
माझं नाव doctor Amol Bhadbhade, Maharashtra association of resident doctors Miraj आणि सांगली शाखेचा मी अध्यक्ष आहे. 3 दिवसापूर्वी RG Kar medical college, Calcutta, West Bengal येथील सेकंड इयरच्या महिला डॉक्टरवर, जी पल्मनरी मेडिसिन या डिपार्टमेंटची होती, तिच्यावर जी हिंसक घटना झाली आणि जे अमानवीय कृत्य झालं, बलात्कार आणि खूनचं, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माझ्यासोबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे निवासी डॉक्टर, इंटर्न आणि UGचे MBBS students आहेत. आम्ही आजपासून इनडेफिनाईट स्ट्राईक पुकारतोय. इनडेफिनाईट स्ट्राईकचं कारण असं आहे की एक दिवसापूर्वी आम्ही 5 मागण्या सरकारकडे दिल्या होत्या, केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे. पहिली मागणी म्हणजे जे हे प्रकरण झालं आहे त्याला एका सेंट्रल ट्रान्सपरंट एजन्सीला म्हणजे CBIला पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन सोपवण्यासाठी आम्ही ती एक मागणी केली होती. दुसरी मागणी अशी होती की सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट हे जे डॉक्टरांकरिताचं संपूर्ण राष्ट्रामध्ये डॉक्टरांच्या साठी किंवा मेडिकल वर्कर्ससाठी एक सुरक्षा अश्योर करणारं जे एक बिल आहे ते आम्हाला केंद्र सरकारने रिटर्न स्वरूपात त्याचा अश्युरन्स द्यावा अशी आमची एक मागणी होती. आणि तिसरी मागणी केंद्र सरकारला आणि राज्य सरकार या दोघांना अशी आहे की आम्हाला आमच्या ठिकाणी, आमच्या हॉस्पिटल्समध्ये, आमच्या वॉर्ड्समध्ये, आमच्या ऑन कॉल रूम्समध्ये सुरक्षा आणि कन्व्हिनियंट आणि एकदम डिझायरेबल अशी सर्व्हिस देण्यासाठी आम्हाला फॅसिलिटीज उपलब्ध करून त्यांनी द्याव्यात. कारण सगळ्यात दुर्दैवी ही गोष्ट होती की जेव्हा ही घटना झाली, ती घटना हॉस्पिटलच्या अंतर्गतच झाली, हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये झाली, कॅम्पसमध्ये झाली. जिकडे महिला डॉक्टरला सगळ्यात जास्त सुरक्षित वाटायला पाहिजे होतं, तिकडेच हा हादसा झाला. तर असं पुन्हा संपूर्ण राष्ट्रात कुठल्याही ठिकाणी व्हायला नको, हीच आमची एक कळकळीची विनंती आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला. यासाठी जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत आम्ही हा संप चालू ठेवणार आहे.